नमस्कार, चला तर आज आपण साबुदाणा जराही न भिजवता मस्त अशा खमंग खुसखुशीत साबुदाण्याच्या पापड्या बनवतोय. त्यासाठी इथं मी एक वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे आणि त्यासोबतच तीन ते चार बटाटे घेतलेले आहेत. तर हा जो साबुदाणा आहे तो आपल्याला मिक्सरमधून दळून घ्यायचा आहे. यासोबतच आता इथं पाणी घेत आहे मी. तर किती पाणी लागणार आहे हेही मी तुम्हाला इथं सांगते. तर एक वाटी साबुदाण्यासाठी मी इथं चार वाट्या पाणी घातलेलं आहे. यामध्ये जो आपण मिक्सरमध्ये वाटलेला साबुदाणा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि हे एक जीव मिक्स करायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे. तर अशा प्रकारे थंड पाण्यामध्येच हे जे साबुदाणा पावडर आहे आपली ते आपल्याला घालून घ्यायचे, मिक्स करायचे आणि हे बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपल्याला बटाट्याच्या साली काढून घ्यायच्यात आणि आपल्या आवडत्या किसणीच्या साईजनी हे आपल्याला किसून घ्यायचं आहे. किसून घेतलेला बटाट्याचा जो किस आहे तो तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातलं जे स्टार्च असतं ते संपूर्ण निघून जातं. किस स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर हा जो किस आहे तो या साबुदाण्याचे जे मिश्रण होतं त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सोबतच चवीनुसार मीठ घातलेलं आहे, हलकंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आणखीन आपल्याला यामध्ये पाण्याची आवश्यकता पडते, त्यासाठी इथं मी आणखीन तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला आपण चार वाट्या घातले, इथं तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. आता हे मिश्रण शिजण्यासाठी मीडियम फ्लेमवरती गॅसवरती ठेवायचं आहे. सात ते आठ मिनिट हे छान शिजवून घ्यायचे, पण मध्ये मध्ये असं याला सतत आपल्याला मिक्स करायचे, कारण साबुदाणा पावडर तळाशी लागून आपलं मिश्रण जे आहे ते करपू शकतो. त्यासाठी व्यवस्थित असं मिक्स करत राहायचे आणि छान सात ते आठ मिनिट चांगलं हे शिजवून घ्यायचे. संपूर्ण शिजल्याच्या नंतर चवीसाठी आपल्या आवडीनुसार थोडीशी हिरवी मिरची घालायची, आणखीन मिक्स करायचे. मिश्रण हलकंसं थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर प्लॅस्टिक पेपरवरती छान अशा याच्या आपल्या आवडीनुसार छोट्या मोठ्या अशा पद्धतीच्या पापड्या घालून घ्यायच्यात. पापड्या छान दोन ते तीन दिवस मस्त सुकवून घ्यायच्यात. कडकडीत उन्हामध्ये छान आपले पापड जे आहेत ते छान वाळून अशा पद्धतीचे तयार होतात. तर अशा या पापड्या साबुदाण्याच्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता साबुदाणा जराही न भिजवता मस्त अशा खमंग खुसखुशीत अशा पापड्या तयार होतात. छान अशा तळून घ्यायच्यात. घरात जर आपल्या वरिष्ठ मंडळी असतील तर त्यांना चावत नाही कधी कधी साबुदाणा, तर आपण अशा प्रकारे या साबुदाण्याच्या पापड्या ज्या आहेत त्या बनवू शकतो. खूप छान होतात, एकदम मस्त खुसखुशीत लागतात. तर thank you so much. Recipe कशी वाटली कमेंट नक्की करा.